हाय संघमित्रा, कुठं बसली रे तू? खिडकीत बसली. काय खायली दाखव. अरे च्या पापड खायली.
पापड.
छान वाटायले का? अरे च्या, तू कधी जाणार आहे शाळेत? पुढच्या वर्षी. बर, हवा यायली का? दाखव तू जय बाप्पा केली. जय बाप्पा केली तू, दाखव. हां, पुढच्या वर्षी शाळेत जाणार आहे. तुझे पप्पा कुठे गेले? काय काम करतात? लॅपटॉपवर. बघू, हाय कर. चिमणीचा आवाज यायला का नाही? कुठं आहे रे चिमणी? बघ बर.
मला दिसेना झाली ती.
चिमणी दिसेना झाली. तिकडं उडून गेली. संघमित्रा, ए संघमित्रा, संघमित्रा.
चिमणी, चिमणी कुठं आहे? आई चिमणी.